दरवर्षी दिवाळीने दारी येतच राहावे. दरवर्षी दिवाळीने दारी येतच राहावे. दुःखे झाकून करतो आम्ही सुखाचे देखावे. दुःखे झाकून करतो आम्ही सुखाचे देखावे. कधी जीत कधी हार रोजचाच व्यवहार. कधी जीत कधी हार रोजचाच व्यवहार. रोज नव्याने शिवतो आम्ही फाटक संसार. जरी पणतीच्या सवे इथे बैसला अंधार. जरी पणतीच्या सवे इथे बैसला अंधार. तुझ्यामुळे मुखी गोड घास पडतात चार. आस उद्याची ठेवून आम्ही दिव्याला पुजावे. आस उद्याची ठेवून आम्ही दिव्याला पुजावे. दरवर्षी दिवाळीने दारी येतच राहावे, दारी येतच राहावे. कुणी हवेलीत राही कोणी झोपडीच्या सवे. कुणी हवेलीत राही कोणी झोपडीच्या सवे. कुठे नक्षत्रांचे दिवे कुठे अंधाराचे थवे. कोणा जुनेच कपडे कोणा दागिनेही नवे. परी लाडू करंजीचे ताट सर्वांनाच हवे. सुख नसता जवळी सुख जगाशी मागावे. सुख नसता जवळी सुख जगाशी मागावे. दरवर्षी दिवाळीने दारी येतच राहावे, दारी येतच राहावे. नाही धर्म नाही जात दिवाळीच्या आड येत. नाही धर्म नाही जात दिवाळीच्या आड येत. तिच्या आनंद प्रकाशी निळे चैतन्य नाहत. तिच्या आनंद प्रकाशी निळे चैतन्य नाहत. भाऊ बहीण असो की पती पत्नीचंही नातं. भाऊ बहीण असो की पती पत्नीचंही नातं. सण दिवाळीचा सारी नाती सामावून घेत. सण दिवाळीचा सारी नाती सामावून घेत. माणसाने माणसाला सदा सुखात पाहावे. माणसाने माणसाला सदा सुखात पाहावे. दरवर्षी दिवाळीने दारी येतच राहावे, दारी येतच राहावे. दरवर्षी दिवाळीने दारी येतच राहावे, दारी येतच राहावे.